डाळिंबाला उच्चांकी दोनशे रुपये भाव. SANGLI च्या आटपाडी तालुक्यातील शेतकरी धनाजी गायकवाड यांनी आपल्या देखण्या आणि दर्जेदार पिकवलेल्या डाळिंबाला पुणे मार्केटमध्ये प्रति किलोला एकशे अडतीसपासून दोनशे ऐंशी रुपयेपर्यंत भाव मिळाला आहे आणि त्यांनी पाठवलेल्या अख्ख्या वाहनातील डाळिंबाला सरासरी दोनशे रुपये भाव मिळाला आहे. यंदा आटपाडी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी एप्रिल मेमध्ये डाळिंब बागांचा हंगाम धरला होता. सततच्या पावसामुळे बहुतांश शेतकऱ्यांच्या जूनच्या पहिल्या आठवड्यातील बागा धरल्याशिवाय पर्याय राहिला नव्हता. काही मोजक्या शेतकऱ्यांनी बागा जुलै आणि ऑगस्टमध्ये धरल्या, त्यांनाही पावसाचा फटका बसला. तर आटपाडीतील गायकवाड यांनी डाळिंब तज्ज्ञ विजय मरगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा जुलैला हंगाम धरला. सध्या बाजारपेठेत डाळिंबाची आवक पूर्ण थांबलेली आहे. अत्यंत हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या बागा शिल्लक आहेत. बाजारपेठेत डाळिंब नसल्यामुळे दर वाढलेले आहेत आणि गायकवाड यांनी पुणे येथे आपला अडीच टन माल पाठवला होता. पुणे बाजार समितीच्या बाजारात लिलावात डाळिंबाला एकशे अडतीस रुपयांपासून दोनशे पंच्याऐंशी रुपये किलोला भाव मिळाला आहे, तर सरासरी दोनशे रुपये दर मिळाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.